मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. अखेर आता हे लास्टचा चान्स असणार आहे. तलाठी भरतीची जे कोणी आपली तयारी करत असतील सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. या SM academy लोकप्रिय यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. SM academy लोकप्रिय यूट्यूब चॅनलने एक तलाठी भरती प्रश्नपत्रिका PDF batch जी आहे ती लॉन्च केली होती आणि अखेर आता त्यावरील जी सूट आहे ती आता संपणार आहे. हे लास्ट चान्स असणार आहे. तुम्हाला कशी ते परचेस करायची बॅच, कसे PDF तुम्ही घेऊ शकता या संदर्भात माहिती देऊत. ती PDF batch आहे आणि प्रश्नपत्रिका मागील वर्षीच्या आहेत. तर एकंदरीत आपण जर पाहिलं तर कशा तुम्ही घेऊ शकता या संदर्भात माहिती देऊत. तर सुरुवातीस आपण व्हिडिओ पाहतात त्याच व्हिडिओवरती असा सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्यानंतर कमेंटमध्ये जायचं आहे. कमेंटमध्ये गेल्याच्यानंतर इथे आपल्याला तलाठी भरती प्रश्नपत्रिका मराठी बॅच PDF असे एक नाव दिसेल. PDFची बॅच आहे पूर्णपणे. आपल्याला पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका भेटणार आहेत PDF स्वरूपात. असं तुम्ही सिम्पली तुम्ही जर क्लिक केलं त्याच्यावर, सिम्पली असं तुम्ही जर क्लिक केलं याच्यावर तर तुम्हाला ती बॅच दिसून जाईल. तर याच्यावर मी क्लिक करतो. क्लिक फक्त 30 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच जी आहे ते PDF जे आहे तुम्हाला भेटणार आहेत. तर 30 रुपयामध्ये फक्त आहेत, किंमत खूप कमी आहे, ही किंमतसुद्धा वाढणार आहे. तर घेण्यासाठी तुम्हाला फक्त डाउनलोड जो बटन दिसत आहे या डाउनलोड बटनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जे काही तुमचा मोबाईल नंबर असेल ते टाकायचा आहे, ईमेल ID टाकून डाउनलोड करायचं आहे. पेमेंट घ्यायच्या नंतर तुम्हाला जे PDF आहे ते भेटून जातील. लास्ट चान्स आहे फक्त हे 30 रुपये आता याची किंमत आहे, नंतर 99 रुपयेसुद्धा होऊ शकते किंवा वाढूसुद्धा शकते. तर धन्यवाद, जय शिव.